सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मराठा योद्धा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणता देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदान या ठिकाणी राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाची घोषणा दिली आहे. Maharashtra तील सर्व मराठ्यांना एकत्र होऊन मुंबईत जमण्याचं आवाहन देखील जरांगे पाटील यांनी केलंय. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईत दाखल होणार असून त्याचं नियोजन देखील अतिशय काटेकोरपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरामध्ये जिल्हावार, तालुकावार आणि गाव पातळीवर देखील बैठका सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर Nashik येथील समन्वयकांच्या उपस्थितीमध्ये येवल्यातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी मराठा समाज यांचा ठिय्या आंदोलन समिती व सकल समाजाच्या माध्यमातून सकल मराठा समाजाचे पदाधिकारी यांमध्ये आंदोलनाच्या नियोजनाची बैठक संपन्न झाली आहे. चोवीस जानेवारीच्या येवल्यातील मराठा समाज बांधवांचा जसा मुंबईच्या दिशेने कूच करणार असून त्या पद्धतीने Nashik या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आणि इतर व्यवस्था या संदर्भात पुढील नियोजन करण्यात आलं आहे. दरम्यान या आंदोलनामध्ये मराठा आंदोलन दरम्यान या आंदोलनामध्ये मराठा आंदोलनांची आचारसंहिता तसेच आंदोलनादरम्यान घ्यायची काळजी यांसह इतर सूचना देखील समन्वयकांकडून मराठा बांधवांना देण्यात आल्या. तसेच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांच्या मतदारसंघातून सर्वाधिक मराठ्यांनी एकत्र यावं असे आवाहन देखील Nashik जिल्हा समन्वयक करण गायकर यांनी या बैठकीच्या दरम्यान केलं.
Nashik जिल्ह्याची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जिल्हा तालुकानिहाय सगळ्या तालुक्यात जाऊन चोवीस तारखेला नाशिककर हे मुंबईकडे निघणार आहेत, त्या संदर्भाचं निमंत्रण देण्यासाठी आज येवला तालुक्याची ही सकल मराठा समाजाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुंबईला रसद मराठा क्रांती मोर्चाचे जे मराठा योद्धा आहेत मनोज जरांगे पाटील हे सव्वीस तारखेच्या दरम्यान जवळपास मुंबईत येऊ शकतात आणि तिथून पुढं जो मराठा लाखो करोडोचा मराठा समाज हा मुंबईत येणार आहे त्या मराठा समाजाच्या जेवणाची व्यवस्था नाशिककरांनी जितकी होईल तितकी उचलावी या दृष्टिकोनातून हे नियोजन चालू आहे. त्यामुळं या ठिकाणी जो कोरडा शिधा त्या ठिकाणी लागणार आहे त्या संदर्भात आम्ही या येवलेकरांना साथ घातलेली आहे की तुम्ही या नियोजनात यावं. त्याचबरोबर तालुकानिहाय, गटनिहाय, गणनिहाय कमिट्या करून मुंबईसाठी जास्तीत जास्त लोक कसे निघतील, त्यामध्ये वाहनं असतील, ट्रॅक्टर असेल, पिकअप असेल, टेम्पो असेल की स्वतःची वाहनं असतील, मोटरसायकल असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वांनी एक ठिकाणी यायचं आहे, त्या ठिकाणी जमायचं आहे आणि चोवीस तारखेला सकाळी अकरा वाजता Nashik येथील शिवतीर्थावर सगळ्यांनी जमायचं आहे. तिथून मराठा समाज हा पायी बाहेरच्या वेशीपर्यंत Nashik च्या निघेल आणि तिथून मुंबईकडे सर्व लोक वाहनाने प्रवास करतील.
हे चोवीस तारखेला का मराठा समाज जातोय, तर आम्हाला आझाद मैदान मनोज जरांगे पाटील यायच्या अगोदरच भरवायचं आहे. सरकारला आमची विनंती आहे की मराठ्यांचा आता संयम बघू नका. जी संविधानिक मागणी मराठा योद्धा जरांगे पाटलांनी केली ती तात्काळ पूर्ण करून मराठा समाजाचा हा मुंबईला येणारा आगेमोळाचा जो आक्रोश आहे हा थांबवण्यासाठी प्रयत्न करा, अन्यथा पुढील जे काही होईल मग त्याला हे राज्य सरकार आणि शासनकर्ते जबाबदार असतील.
या बैठकीसाठी सुनील बागुल, करण गायकर, विलास पांगरकर, नाना बच्चाव, संजय सोमासे यांसह इतर मराठा बांधव आणि पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.